नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, एक जूनपासून Aadhaar card, L P G gas ते यू पी आयच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. त्याचमुळे आपल्या खिशांवर याचे काही सकारात्मक तसेच वाईट परिणामसुद्धा होणार आहेत. बँकिंगच्या सुविधा असतील, गॅसच्या दरात कपात असेल, त्याचबरोबर पी एफ सुविधा म्हणजेच पी एफ आता ए टी एम कार्ड जसे A T M card through जसे पैसे काढतो तसे आपल्याला काढता येणार आहे. यू पी आयच्या व्यवहारांच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. असे भरपूर सारे बदल होणार आहेत. तर हे बदल नेमके कोणते आहेत व याचा परिणाम आपल्या खिशावर कशा पद्धतीने होणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम पी एफ संदर्भात जाणून घेऊ की काय बदल होणार आहे. तर E P F O three point zero हे नवे व्हर्जन येणार आहे. म्हणजेच एक जूनपासून ई पी एफ ओचं नवं E P F O three point वर झिरो हे व्हर्जन लागू होणार आहे. यामुळे पी एफ काढणे, के वाय सी अपडेट करणे, क्लेम प्रक्रिया पूर्वीपेक्षा जलद होणार आहे. ई पी एफ संबंधित कार्ड देखील ए टी एमसारखं वापरण्याची सुविधा मिळणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं तुमचं ए टी एम कार्ड आहे त्याच पद्धतीनं तुमच्या पी एफचं एक कार्ड येणार आहे आणि त्या थ्रू तुम्ही पी एफमधले पैसे आता काढणार काढता येणार आहेत. ही सुविधा तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर त्याची के वाय सीसुद्धा आता तुम्ही जलद पद्धतीने करू शकणार आहेत. तर हे बदल होणार आहेत पी एफच्या संदर्भात. त्यानंतर एफ डी व कर्ज व्याज दरात बदल होणार आहेत. तर बँकांकडून एफ डी व कर्ज दरात बदल होण्याची शक्यता आहे. आर बी आयकडून रेपो दरात कपात झाल्यामुळे एफ डीवरचं व्याज दर आता आपलं कमी होऊ शकतं. आता यानंतर क्रेडिट कार्ड आणि त्याचे रिवॉर्ड जे आहेत त्यामध्ये कोणकोणते चेंजेस होणार आहेत ते पाहूया. कोटक महिंद्रा बँकेसह अन्य काही बँका क्रेडिट कार्डवरील रिवॉर्ड पॉईंटची मर्यादा निश्चित करणार आहेत. ॲटो डेबिट फ्युएल फ्युलरसाठी दंड कमी होणार आहे. आता ॲटो डेबिटच्या वेळेला जर आपल्या बँकेमध्ये पैसे नसतील आणि जर ॲटो डेबिट फेल झालं तर त्याच्यावर आधी दंड लागायचा, तोच दंड आता कमी होणार आहे. आणि फ्युएल व युटिलिटी बिल भरण्यावर अतिरिक्त चार्ज आकारला जाण्याची शक्यता आहे. एल पी जी सिलेंडरमध्ये काय बदल होणार आहे पाहूया. एक जूनला घरगुती व व्यावसायिक गॅसच्या किमतीत वाढ किंवा कपात होऊ शकते. मे महिन्याच्या सुरुवातीला चौदा किलो घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल झाला नव्हता, तर एकोणीस किलो व्यावसायिक एल पी जी प्रति लिटर किमती सतरा रुपयांपर्यंत कमी झाल्या होत्या. तर या गॅसच्या किमतीसुद्धा आता बदलण्याची शक्यता एक जूनपासून आहे. त्यानंतर ए टी एम ट्रान्झॅक्शनमध्ये बदल करण्यात आलेले आहेत नियमांमध्ये. फ्री ट्रान्झॅक्शनचं लिमिट ओलांडल्यानंतर ए टी एम ट्रान्झॅक्शनवर लागणारे चार्जेस वाढण्याची शक्यता आहे.
जे ग्राहकांकडून वारंवार पैसे पैसे काढले जातात त्यांना त्याचा फटका बसणार आहे. यानंतर म्युच्युअल फंड आणि कट ऑफ टाईम यामध्ये काय बदल होणार आहेत हे पाहूया. S E B I SEBI म्हणजेच ओव्हरनाईट म्युच्युअल फंडसाठी नवा कट ऑफ टाईम लागू होणार आहे. ऑफलाईन व्यवहारांसाठी दुपारी तीन वाजेपर्यंत तर ऑनलाईन सकाळी सात वाजेपर्यंतचा वेळ लागू होणार आहे. यानंतर दिलेल्या ऑर्डरचा विचार पुढील कामकाजाच्या दिवशी केला जाणार आहे. आता यानंतरचा बदल आहे aadhaar card रिलेटेड. aadhaar अपडेटसाठी शेवटची तारीख म्हणजे चौदा जून दोन हजार पंचवीस ही मोफत aadhaar update करण्याची शेवटची तारीख असेल. त्यानंतर ऑन ऑफलाईन अपडेटसाठी बावीस तर aadhaar केंद्रावर पन्नास रुपये शुल्क आकारले जातील तुमचं aadhaar update करण्यासाठी. जर तुम्हाला तुमचा aadhaar update करायचा असेल तर चौदा जूनपर्यंत जर तुम्ही केलं तर ते निःशुल्क होईल, त्यावर कोणतेही चार्जेस लागणार नाहीत. आणि जर तुम्ही ऑनलाईन करत असाल तर त्यासाठी बावीस तर तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन, aadhaar केंद्रावर जाऊन जर aadhaar update करत असाल तर तिथे पन्नास रुपये चार्ज तुमच्याकडून घेतला जाईल. म्हणजे चौदा जून नंतर aadhaar अपडेटसाठी चार्जेस लागतील. आणि त्यानंतर युटिलिटी बिलावर शुल्क म्हणजेच क्रेडिट कार्डद्वारे वीज, पाणी यासारखी युटिलिटी बिले भरताना काही बँका अतिरिक्त शुल्क लागू करू शकतात. त्यानंतर तसेच कॅशबॅकच्या अटीमध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. तर क्रेडिट कार्ड थ्रू जर आपण युटिलिटी बिल करत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आता बदल होण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता यू पी आय व्यवहार आहे त्याच्या नियमांमध्ये सुद्धा आपल्याला बदल दिसणार आहेत. म्हणजेच एन पी सी आयच्या नव्या नियमानुसार यू पी आय व्यवहार करताना रिसिव्हरचं बँकेत असलेलं नाव आता आपल्याला दिसणार आहे. म्हणजे आपण पेमेंट करताना आपण ज्याला पेमेंट करणार आहे त्याचं पूर्ण नाव आपल्याला ज्या पद्धतीने त्याच्या बँक अकाउंटला नाव आहे तेच पूर्ण नाव आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच आपण पैसे सेंड करण्याआधी आपल्याला खात्री होण्यास ही गोष्ट महत्त्वाची ठरेल. क्यू आर कोडवर फसवणूक टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत आहे. म्हणजेच क्यू आर कोड तुम्ही कुणाचा स्कॅन केला तर लगेच त्याचं नाव तिथे येऊन जाईल, त्यानुसार तुम्हाला कळेल की हा क्यू आर कोड बरोबर आहे आणि तुम्ही बरोबर माणसाला पैसे सेंड करत आहात. हा नियम तीस जूनपासून तीस जूनपर्यंत सर्व ॲपसाठी लागू करणार आहे शासन. तर अशा पद्धतीने हे बदल आहेत. या हे बदल तुम्हाला नेमके कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.